नमस्कार, आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक पाच मध्ये आहोत आणि यामध्ये अनोख्या पद्धतीने प्रचाराची शक्कल या महिला उमेदवारांनी लढवलेली आहे आणि जनतेला किती भावतंय हे पाहण्यासाठी आपल्याला काही काळ अजून प्रतीक्षा करावं लागणार आहे. आणि महिला उमेदवार अ, सुनीताताई पोटे ह्या प्रभाग क्रमांक चार मधून उमेदवार म्हणून रिंगणात आहेत आणि प्रभाग क्रमांक पाच मध्ये प्रियंकाताई बंडकर ह्या उमेदवार म्हणून उभ्या आहेत. तर यांच्याकडूनच समजून घेणार आहोत ही शक्कल कशासाठी आणि काय वेगळं आगळं अ, मतदारांना तुम्ही अ, हे करण्यासाठी अ, पुढे आलेले आहेत. अ, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर सुनीता संतोष पोटे, प्रभाग क्रमांक चार मधून निवडणुकीसाठी उभी आहे. आमचे चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. तसं आणि त्याचबरोबर माझी मैत्रीण प्रियांकाताई बंडगर या प्रभाग क्रमांक पाच मधून उमेदवार म्हणून निवडणुकीसाठी उभ्या राहिलेल्या आहेत. त्यांचंही चिन्ह आहे ॲक्च्युली पंजा, अ, काँग्रेस पक्षाकडून त्या आहेत. आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं मला सांगावंसं असं वाटतं की आपला देश हा कृषीप्रधान देश आहे आणि हा कृषीप्रधान देश असल्यामुळे बळीराजा हा आपल्याकडं त्याला देव मानलं जातं, आपलं दैवत आहे. सो ह्या बळीराजाचा विजय झाला पाहिजे, आपला शेतकऱ्याचा विजय झाला पाहिजे आणि म्हणून आम्ही एक आगळा वेगळा उपक्रम करत आहोत की आमच्या प्रचारासाठी आमच्या पाठीशी आमचा बळीराजा आहे. तर एकदा बळीराजासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि सर्व मतदारांना आमची विनंती आहे की या बळीराजाचं स्वागत जोरदार पद्धतीने झालं पाहिजे, कारण हा जगाचा पोशिंदा आहे, फक्त तुमचा माझा नाही तर अख्ख्या जगाचं पोषण हा बळीराजा करतोय आपला. तर त्याला साथ द्या आणि भरघोस मतांनी आम्हाला विजयी करा. धन्यवाद.
अ, प्रियंकाताई, आज तुम्ही प्रभाग क्रमांक पाच मधून निवडणूक चिन्ह पंजा हे बऱ्याच दिवसानंतर आज अ, लोकांना पाहायला मिळणार आहे. अ, कसा लोकांचा प्रतिसाद आहे, एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं?
खूप छान प्रतिसाद आहे. एक महिला म्हणून मी सांगते की इथे प्रभाग क्रमांक पाच मधल्या जनतेचा खूप सुंदर असा प्रतिसाद आहे आणि लोकांच्या मनामध्ये काँग्रेस आहे, कारण ज्या रोडवरनं आपण चालतोय तो रोड काँग्रेसने केलेला आहे. ज्या शाळेत आम्ही शिकलो ती शाळा काँग्रेसने केलेली आहे. जे शिक्षणाचं संविधान आलंय ते काँग्रेसने केलेलं आहे. त्यामुळं खरंच म्हणजे लोकांच्या मनामध्ये काँग्रेस होतं आणि मला अभिमान आहे की मी पंजा या चिन्हाकडनं लढतीये.
काय समस्या असणार आहे तुमच्या पुढे या प्रभागामध्ये येणाऱ्या काळात जर जनतेने कौल दिला तर?
समस्या म्हणजे सगळ्या समस्या आता ह्या प्रभागामध्ये आहे. प्रभागामध्ये म्हणण्यापेक्षा शिरूर शहरामध्येच आहेत. रस्ते आहे, ड्रेनेज आहे, त्यानंतर ना महिला सुरक्षित नाहीयेत, ह्या तर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. सगळ्या समस्यांवरती काम करणं खूप गरजेचं आहे आणि ते शंभर टक्के आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने म्हणून आणि प्रभाग क्रमांक पाच चारच्या उमेदवार डॉक्टर सुनीताताई पोटे अ, यांच्या वतीने म्हणून मी सांगते की शंभर टक्के आम्हाला तुम्ही एकदा संधी द्या, आम्ही न- संधीचं नक्कीच सोनं करू.
या प्रभागामधून तुम्ही उभे आहात, तर शिरूर वासियांना काय आवाहन करणार या अ, निवडणुकीच्या दरम्यान?
मी शिरूरवासियांना हेच आवाहन करेल की तुम्ही कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. तुम्ही अ, उमेदवार म्हणून नवीन लोकांना नक्कीच संधी द्या, त्या संधीचं नक्कीच सोनं करतील. सर्वसामान्य आणि सुशिक्षित उमेदवार आहे, ज्यांनी अ, सर्व तळागाळात जाऊन समाजकार्य केलेलं आहे, अशा आम्ही उमेदवार आहोत. नक्कीच एक शिरूरकरांनी आम्हाला संधी द्यावी अशी मी विनंती करेन या प्रसंगी.
कुठल्याही भूलथापांना.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.